महाड तालुक्यातील देशमुख कांबळे ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी ग्रामस्थ संतोष देशमुख यांना काही महिन्यांपूर्वी बिर्ला पेंट्स डिव्हिजन या नवीन प्रगतीपथावर असलेल्या कारखाना प्रकल्पामध्ये त्यांची चारचाकी ट्रक घेण्यासाठी कंपनीकडे अजित देशमुख यांनी सकारात्मक चर्चा करून त्यांना लेखी आश्वासन दिलं होतं. परंतु विद्यमान सरपंच सुनील देशमुख यांच्या मनमानी कारभारामुळे त्यांच्या पुतण्याचा ट्रक त्या ठिकाणी लावल्याचा आरोप स्थानिक भूमिपुत्र संतोष देशमुख यांनी केला. प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना उदरनिर्वाहापासून वंचित ठेवल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून कुटुंबातील शिक्षण घेणाऱ्या मुलांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याची व्यथा भूमिपुत्र संतोष देशमुख यांनी मांडली असून यावर लवकर तोडगा न निघाल्यास भूमिपुत्रांचा आक्रोश वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
माझी गाडी 8/4/2023ला अजित बाबुराव देशमुख चुलत भावानी गाडी 8 रुपये 1000 रुपये महिन्याने लावली होती. लावली असता मी ते बोलले कमिटी अध्यक्ष भेटा. कमिटी अध्यक्ष भेटलो मी सुनील खंडेराव देशमुख. त्यांना बोललं असतं ते म्हणले की माझ्या पुतण्याला लग्न मी तुझी गाडी लावणार नाही आणि त्यांनी जाणीवपूर्वक माझी गाडी काढली, त्याची गाडी लावली.
आता तुमची पुढची भूमिका काय असेल? तुम्ही आता गेटवरच
आज भूमिका म्हणजे आज त्याच्यामुळे मी लॉस आहे. आज माझी पोरांचं कॉलेज बुडलं आहे, शिक्षण बंद आहे, माझी परिस्थिती बिकट आहे आणि ते निवड ह्या कमिटीमुळे निवड आहे. माझी गाडी जर लावली असती माझं सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते.
म्हणजे जोपर्यंत तुमची गाडी आतमध्ये घेत नाही तोपर्यंत तुम्ही गाडी काढणार तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात.
नाही काढणार. ठाम ठाम.